Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. 41 इंचाचा गॅस पाईप,फायटर, कत्ती, क्लचवायर संतोष देशमुखांच्या हत्येसाठी वापरलेल्या शस्त्रांची धक्कादायक माहिती आली समोर. बीडमधील massajog गावचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली आहे. SITच्या तपासात santosh deshmukh हत्येबाबत मोठा पुरावा मिळाला आहे. हत्येसाठी कोणकोणती हत्यारे वापरली याची माहिती CIDच्या चौकशीतून समोर आली आहे. एक गॅसचा पाईप ज्याची लांबी 41 इंच असलेली, त्याची एक बाजू गोलाकार केलेली आणि त्यावर काळ्या करदुड्याने गुंडाळून मूठ तयार केलेली, तसेच एक लोखंडी अर्धा इंच गोलाकार मूठ असलेला पाईप, त्यात लोखंडी तारेचं 05 क्लचवायर बसवलेलं, अशी हत्यारे santosh deshmukh हत्या प्रकरणी आरोपींनी वापरली. यासोबतच लाकडी दांडा, तलवारीसारखे धारदार शस्त्र, 4 लोखंडी रॉड व कोयता, लोखंडी फायटर, धारदार कत्ती यांचा हत्येसाठी वापर करण्यात आलाय. तपासादरम्यान एक गॅसचा पाईप, 05 क्लचवायर बसवलेलं एक लोखंडी गोलाकार मूठ, लोखंडी रॉड, लाकडी काठी, पांढऱ्या प्लास्टिक पाईपचे तुकडे, मैताचे गळ्यातील पंचरंगी जाड धागा, स्कॉर्पिओ, स्विफ्ट, 5 मोबाईल पोलिसांना मिळाले आहेत. तलवारीसारखे धारदार शस्त्र, 4 लोखंडी रॉड व कोयता, लोखंडी फायटर, धारकत्ती हे हत्यारे CIDच्या हाती अजून लागलेले नाहीत. walmik कराडला बीडच्या जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केला आहे. काल म्हणजेच 23 जानेवारी रोजी सकाळी वाल्मिक कराडचे मेडिकल चेकअप केलंय. त्याचवेळी डॉक्टरने वाल्मिक कराडला ताप, सर्दी, खोकला असल्याचं सांगितलं होतं. मात्र रात्री जेवणानंतर वाल्मिक कराडला पोटदुखीचा त्रास वाढला आणि त्यामुळे डॉक्टरांनी जेलमध्ये त्याची तपासणी केल्यानंतर पुढील तपासणीसाठी बीडच्या जिल्हा रुग्णालयात आणलं आहे. सध्या वाल्मिक कराडवर ICUमध्ये उपचार सुरू असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम 1999चे कलम 18नुसार वाल्मिक कराडचा जबाब नोंदवण्यात आला आहे. गुन्ह्यातील आरोपी विष्णू महादेव चाटे याने महत्त्वाचा पुरावा असलेला त्याचा मोबाईल गहाळ केल्याने त्याच्यावर गुन्ह्यात कलम 238 BNS 2023 हे कलम वाढविण्यात आले. मोका गुन्ह्यातील साक्षीदारांचे जबाब नोंदविण्यात आले. विष्णू चाटेवर आणखी एका गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पुरावा नष्ट केल्याचा गुन्हा वाढवण्यात आला आहे. आरोपींना न्यायालयीन कोठडीत घेऊन तपास करणे असल्याचा मुद्दा तपास यंत्रणेकडून मांडला गेला आहे. गुन्हा गंभीर स्वरूपाचा असून सखोल तपास करणे बाकी असल्याचा मुद्दा देखील मांडला गेला आहे. एकंदरीतच संतोष देशमुखांच्या हत्येतील ही जी हत्यारं वापरलेली आहेत ती माहिती अतिशय भयावह आहे आणि ही माहिती वाचल्यानंतर आणि ही धक्कादायक माहिती समोर आल्यानंतर santosh deshmukh यांची किती निर्घृणपणे, अमानवीपणे हत्या केली हे समोर येते. धन्यवाद.